पाणी किती उशीर झालं चालू आजोबा? किती उशीर झालं?
ए चला की
विजय वसंत घोडाले यांनी माईक घेऊन ताबडतोब हजर राहावे. विजय वसंत घोडाले जिथं असतील तरी ताबडतोब हजर राहावे.
मामा, हे जे आहे पाणी जे घाण वाहतंय कधीपासून वाहतंय?
काल सकाळपासून.
हा,
काल सकाळपासून.
मग आता तो जत्रेकरांना यांचा त्रास होतोय का?
त्रास आता होतोय की, जाण्या येणारला झाला, व्यापाऱ्याला झाला इथं.
आता तुम्ही ग्रामपंचायतला पैसे देऊन सुद्धा तुम्हाला म्हणजे सोय व्यवस्थित नाही इथं. काय वाटतं तुम्हाला?
काही चालू आहे ना मग असं झालं आता काय.
हा,
आता काढायला लागली तर वायू करायला लागली.
आपल्या लक्ष्मी दहिवडीमध्ये आज यात्रा चालू आहे, म्हणजे आज दोन दिवस झालो.
त्या
मावशी, केव्हापासून हे असली घाण प- पाणी येतंय? कधीपासून आहे?
कालच्यापासून आहे, सकाळी पण संध्याकाळी पण.
तुम्ही सांगितलं का त्यांना?
सांगितलं की मग, सांगितलं तर काय काढायला तयार नाही.
हा, कोणाला सांगितलं होतं?
ते सरपंचाला फोन करून सांगितलं तर आज आणून लावलंय त्यांनी.
काय म्हणलं सरपंच?
आज आणून लावलंय ते.
ती माणूस आणून लावला उकरायला, त्यात पाईप हे झाले म्हणून अं, पाणी कुठलं असेल आज जाते कमी होते म्हणजे.
ग्रा ठीक आहे.
काय म्हणून द्यायची तुम्हाला गिऱ्हाईक आहे का?
आज देतो बोल. बोल की काय असतं.
बोल कटिंग ते घे सगळे घे. माणसं काय जाते ते घे.
ऐक की,
बाहेरच्या लोकांचे घ्या म्हणजे आपले.
ह्याचं ह्याचं नाही दाखवायचं आपल्याला, इथलं दाखवायचं.
अरे बाहेर गावच्या लोकांचं घ्या जास्त जास्त तुम्ही.
नाही, आज तुम्ही अं, लक्ष्मी दहिवडीचे माजी मेंबर आहात. अं, पण एक ग्रामपंचायतने अशी दुर्व्यवस्था केली आहे, जत्रा चालू आहे आणि आपल्या गावचं नाव अं, जातं. आज तुम्हाला काय वाटतं याच्यावर? मग काय
ग्रामपंचायतीनं जाणून बुजून दुर्लक्ष केलं असं वाटतंय.
सरपंचाला कळवलं का या गोष्टी?
नाही, सरपंचांतर एकट्यानं काय करायचं आहे? विषय कसा आहे, गावात स्वच्छता होत असताना आणि गावात एवढा मोठा लाख दोन लाखाचा कार्यक्रम होतोय, कार्यक्रम होतोय, ऑर्केस्ट्रा होतोय, सगळं होतंय, तेवढा मोठा खर्च होतोय, पण लोकांच्या व्यवस्थेला, जाण्या येण्याच्या व्यवस्थेला खर्च केला जात नाही.
हा हम्म हम्म
लोकांची गैरसोय होते.
मी पूर्ण गावाच पाणी येतंय का इथं?
पूर्ण गावाचं पाणी इकडे येतंय.
घाण पाणी सा- म्हणजे सांडपाणी, घाण पाणी.
हा, सांडपाणी, पूर्ण गटारीचं पाणी.
म्हणजे वारंवार तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायतवाले किंवा गावातले लोक ऐकत नाहीत, असं काय?
नाही, तसं काय नाही, वारंवारचा विषय नाही, पण कमीत कमी यात आधीमध्ये चालतंय ठीक आहे, पण यात्रे काळात येणाऱ्या लोकांची तर हाल होणे अशी अपेक्षा होती.
हा हा ठीक आहे.
आमदार पॅन्टवर करून गेलाय मग. आमदार साहेब, आमदार साहेब पॅन्टवर करून गेले म्हण, पण आमदार त्यावेळेस लक्ष नव्हतं काय?
कधी काय आलं? रात्री आमदार साहेब आलते ते प- पण त्यांनी त्यांना सुद्धा ह्यातून जा-
हा हा आमदारचं लक्ष नव्हतं काय त्यावेळेला?
मावशी मावशी बघा हे का
त्यांचा विचार, आमदार साहेब आलतो त्यावेळेस त्यांचं.
मॅडम, आपलं मावशी, आमदार साहेब आलते तेव्हा सुद्धा ह्या घाणीतूनच ते गेले का?
अहो साहेब, लय माणसं होती बाजूवर गेले, वलच होतं पाणी, असं वलच पाणी फक्त बंद झालं का वलं होतं, हे बंद झालं तेवढा वलच होतं सगळं.
ए मामा, इकडे काढ, इकडे मागे शूटिंग कर.
अहो म्हातारीकडे येणार की चार वाजता थांबा असं करा.
ते यात्रेकरीसाठी काय तुम्ही अशी सेवा केलं करता काय?